गाववाडी तांड्यावरची जनता विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात काय विचार करते, सर्वसामान्य जनतेचे मत काय आहेत, आपण सर्वसामान्य जनतेशी चर्चा करूयात. काय नाव आहे तुमचं?
नारायण शिवराम लुंगारे.
बरं, काय राशन घ्यायला?
राशन.
बरं बरं. काय कोणाचं आहे वारं आता निवडणुकीचं?
एकनाथ पवार.
एकनाथ पवारचं आहे. येतील का निवडून?
100%.
बरं, काय मामा, काय नाव आहे तुमचं?
राम आहे.
बरं, राशन घ्यायला आला. बरं, काय कोणाचं आहे वारं मतदारसंघात?
मला काय समजेना बाबा.
आता खूप वय झालं तुम्हाला, अनेक आमदार निवडून दिले तुम्ही.
ती मला काय कोणाचं वार काय सांगावं आता ते, काय सांगावं कोणाचं?
हा, बरं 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 बरं.
सांगा काय.
काय घेतलं का राशन?
घेतलंय माय.
भेटलं राशन?
हो.
देतात की हे दरबारीला?
हा, देतात.
शतीतात देतात की?
काल असं देतात.
काय आता मतदान तर असेल आपल्याला?
देतात. हाय की.
काय पैसे येतात का तुम्हाला हे ज्येष्ठ नागरिकाचे?
आम्हाला पैसे पैसे येणार.
नाही ना काय? बरं बरं बरं. किती घेतलं? किती किती जण आहेत कुटुंबामध्ये?
चार जण. हा.
भेटते राशन बरोबर? तर मतदान करायचं 20 तारखेला, मतदान करायचं की आपल्याला?
हा, करायचे.
कसं आहे, कुणाला करायचंय?
धोंडे.
धोंडेला करायचं काय?
हा.
अनेक जण आहेत आपल्यासोबत. काय मित्रा, काय नाव आहे तुझं?
मनोज तानाजी.
बरं, काय जरांगे पाटला टी शर्ट लिहिलास तू?
हा.
बरं, काय माहिती जरांगे पाटील
काही नाही.
काय म्हणले सध्या आता काय भूमिका जरांगे पाटलाची? हा,
काय की आता कोणाला निवडून द्या.
मतदान आहे की तुला?
हा.
बरं, काय कोणाचं आहे वारा गावामध्ये?
एकनाथ काय म्हणते, एकनाथ पवार.
मशाल?
हा.
मशाल पेटवायची.
हा.
बरं, काय जी, काय नाव आहे तुमचं?
सावित्रीबाई.
बरं, काय आता मतदान करायचं आहे, काय माहित गावातले पोरं नेते?
आता लोकांचं काय की मी शेतकरी म्हातार माणूस शेत जाऊन बसलो साहेब.
हा,
आपलं आपण करायचं ते करावं झालं.
बरं,
हा, बरोबर आहे की एकनाथ पवार.
तरी पण एकनाथ पवार मशाल. बरं, राशन फ्री की मोफत आहे की? हा, राशन कोण द्यायला येतं मोफत?
सावकार द्यायला. ते त्याला कोण द्यायला की आता?
कोणतं सरकार द्यायला मोफत राशन?
आता कोणाला ठाऊक आहे?
बरं, आता मोफत राशन कोणतं सरकार द्यायला?
आता सरकारचं काय काय साहेब, आम्हाला कोणता द्यायला ते ते राशीवाला ठेवा.
हा, ज्येष्ठ नागरिकाचे पैसे येतात तुम्हाला?
मला कोणतेच पैसे नाहीत, कोणतेच नाही, बहिणीचे नाहीत, ज्येष्ठ नाहीत, काहीच नाही. मग निवड उघडी आहे.
बरं बरं बरं. राशन मिळतं की चांगलं?
मिळते आता अंगठा आहे ना.
कसं आहे धान्य चांगलं आहे की?
चांगलं धान्य येते एखादी पोतं लागत आहे, पण ते अंगठा आहे ना, हलाय राशन बंद व्हायला.
तुमचं अंगठा आहे ना गेले?
हा,
कुटुंबात किती आहेत माणसं?
कुटुंबात इथं नाही तर कोणते बी, मीच एकटे हाव.
बरं बरं. किती भेटते तुम्हाला?
काय को पण 5 किलो.
हा, कोपन 5 किलो भेटते, फ्री भेटते.
हो, फिर.
बरं बरं बरं. अनेक जण आहेत आपल्यासोबत. काय नाव आहे तुमचं?
शेख सुलतान.
काय करता सुलतान सर तुम्ही?
बांधकाम मिस्त्री.
मिस्त्री. काय मिस्त्रीचं संख्या जास्त आहे पानभोसीमध्ये? काय
आता काय करतील, बेरोजगार असण्यापेक्षा काम केलेलं बरं.
बेरोजगारी आहे समजा.
हा.
काय रोजगार निर्मितीसाठी काय राहावं?
कंपन्या राव, MIDC राव, काहीतरी काम उद्योग राव ना.
काम उद्योग नाही समजा.
हा.
कसं आहे वातावरण आता? तुम्ही इकडे तिकडे जात असता तालुक्यामध्ये, कोणाचं आहे वारं?
आता सध्याला तर शिवाभाऊ नरंगले यांचं वारं आहे समजा.
आता गावातले असल्यामुळे तुमच्या
नाही, गावातले नाही, प्रत्येक ठिकाणी आता आम्ही गावगावी जाताना कामासाठी समजा.
जात आहे. अच्छा,
हा.
आहे मग वारं.
हो.
आपल्यासोबत देवाभाऊ मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहेत. काय तुमचं सध्या चर्चा जोरात आहे लाडक्या बहिणी म्हणून? पैसे येतात का लाडक्या बहिणीचे?
हो, येतात.
किती पडले तुम
अहो, लाडक्या भावाला टाकाव की नाही पैसे बहिणीला टाकून? लाडक्या भावाचं काय राहते की नाही ना? हा.
लाडक्या भावाला पाहिजे?
हा, भावाला नाही तर काय बहिणीला काय? मग भावाने दुसऱ्याला दिल्यावर मतदान कसं करते?
मग बसा बसा की, बसा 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 की.
होय, लाडक्या भावाला बहिणीला म्हणून भावानं कुठं जावं पाहिजे की नाही भावाला?
हा, काय आता कोणाला करायचं मतदान? कसं आहे वारं कोणाचं आहे?
आता वारं होय, मनावर राहते ते, मतदान सांगायचं राहते काय?
हा, नाही, वारं कोणाचं आहे गावामध्ये?
वारं आता ह्या सिलेंडरचं.
सिलेंडरच आहे, वंचितच वारं आहे. अनेक जण आहेत आपल्या सोबत. काय नाव आहे मावशी?
लक्ष्मीबाई.
बरं बरं बरं. काय पैसे येतात की लाडक्या बहिणीचे?
हो.
येतात की. मग आता काय कोणाचं नाही सरकार?
आता कोणाचं तुम्हाला काय सांगावं आता?
तुम्हाला जे पैसे, मला काय म्हणायचं आहे, मुख्यमंत्री बरोबर आहे, सांगायचं नाही.
मनातलं काय सांगावं तुम्हाला आता? हा.
आता असं होईल काय की बायाला अकाउंटमध्ये पैसे आलेत लाडक्या बहिणीचे, त्यामुळे त्याच सरकारला मतदान करतील असं होईल काय?
हो, करतात, न करायला काय झालं?
बरं, तुम्ही मतदान करताना तुमच्या म्हणजे घरचे मालक आहेत त्यांना विचारून करता की स्वतः स्वतंत्र करता?
आता मतदान स्वतःच करावं लागतंय आणि कोणाला
म्हणजे तुमच्या मनानं करता की मालक सांगतात?
नाही, मनानं करायचं.
मनानं करायचं, मालकाचं ऐकायचं नाही. बरं, कोणाचं आहे गावामध्ये वारं काय माहित लोक?
मनानं करायचं. आता काय की आम्ही शेतात राहता.
बरं, अनेक जण आहेत आपल्यासोबत. काय काय नाव आहे?
राजेंद्र भोसीकर.
भोसीकर.
हां.
काय नाव, गावाचं नावच आहे पानभोसी, भोसीकर.
भोसीकरच आहे.
गावाचं नाव तुमच्यामुळे पडलं की गावाच्या नावामुळे तुमचं सरनेम झालं?
हां. नाही, गावाचं नाव नाही.
गावाच्या नावामुळे तुमचं सरनेम आहे का? बरं बरं. काय हवा कोणाची आहे तालुक्यात आपल्या मतदारसंघात?
हवा वंचित बहुजन आघाडी.
हे गाव शिवाभाऊ नरंगले यांचे असल्यामुळे सर्वसामान्य व गावकरी असं म्हणतात की आपल्या गावातला उमेदवार आहे, त्यामुळे आपल्याला सर्वात जास्त प्रतिक्रिया वंचितची येत असेल. सर्वसामान्य जनतेचे मत काय आहे, निवडणुकीचे मुद्दे काय आहेत, सर्वसामान्य जनता काय विचार करते हे जाणून घेण्याचा आपला उद्देश होता. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत. गाववाडी तांड्यावरची जनता विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात काय विचार करते, सर्वसामान्य जनतेचे मत काय आहेत, आपण सर्वसामान्य जनतेशी चर्चा करूयात. काय नाव आहे तुमचं?
नारायण शिवराम लुंगारे.
बरं, काय राशन घ्यायला?
रायसन.
बरं बरं. काय कोणाचं आहे वारं आता निवडणुकीचं?
एकनाथ पवार.
एकनाथ पवारचं आहे. येतील का निवडून?
100%.
बरं, का मामा, काय नाव आहे तुमचं?
राम आहे.
बरं, राशन घ्यायला आला. बरं, काय कोणाचं आहे वारं मतदारसंघात?
मला काय समजेना बाबा.
आता खूप वय झालं तुम्हाला, अनेक आमदार निवडून दिले तुम्ही.
ही मला काय कोणाचं वार काय सांगावं आता ते, काय सांगावं कोणाचं?
हा, बरं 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 बरं.
<laughs>
काय घेतलं का राशन?
घेतले माय.
भेटलं राशन?
हो.
देतात की हे दरबारीला?
हा, देतात.
शतीतात देतात की?
काल असं देतात.
काय आता मतदान तर असेल आपल्याला.
देतात. हाय की.
काय पैसे येतात का तुम्हाला हे ज्येष्ठ नागरिकाचे?
आम्हाला पैसे पैसे येणार.
नाही ना काय? बरं बरं बरं. किती घेतलं? किती किती जण आहेत कुटुंबामध्ये?
चार जण. हा.
भेटते राशन बरोबर? तर मतदान करायचं 20 तारखेला, मतदान करायचं की आपल्याला?
हा, करायचे.
कसं आहे, कोणाला करायचंय?
धोंडे.
धोंडेला करायचं काय?
हा.
अनेक जण आहेत आपल्यासोबत. काय मित्रा, काय नाव आहे तुझं?
मनोज तानाजी.
बरं, काय राय जरांगे पाटला टी शर्ट लिहिलास तू?
हा.
बरं, काय माहिती जरांगे पाटील
काही नाही.
काय म्हणले सध्या आता काय भूमिका जरांगे पाटलाची? हा,
काय की आता कोणाला निवडून द्या.
मतदान आहे की तुला?
हा.
बरं, काय कोणाचं आहे वारा गावामध्ये?
एकनाथ काय म्हणते, एकनाथ काय.
मशाल, मशाल पेटवायची.
हा. हा.
बरं, काय जी काय नाव आहे तुमचं?
सावित्रीबाई.
बरं, काय आता मतदान करायचं आहे, काय माहित गावातले पोरं नेते?
आता लोकांचं काय की मी शेतकरी म्हातार माणूस शेत जाऊन बसलो साहेब.
हा,
आपलं आपण करायचं ते करावं झालं.
बरं,
हा, बरोबर आहे की? हा, एकनाथ पवार.
तरी पण एकनाथ पवार मशाल. बरं, राशन फ्री की मोफत आहे की? हा, राशन कोण द्यायला येते मोफत?
सावकार द्यायला. ते त्याला कोण द्यायला की आता?
कोणतं सरकार द्यायला मोफत राशन?
आता कोणाला ठाऊक आहे?
बरं, आता मोफत राशन कोणतं सरकार द्यायला?
आता सरकारचं काय करा साहेब, आम्हाला कोणता द्यायला ते ते राशीवाला ठेवा.
हा, ज्येष्ठ नागरिकाचे पैसे येतात तुम्हाला?
मला कोणतेच पैसे नाहीत, कोणतेच नाही, बहिणीचे नाहीत, ज्येष्ठ नाहीत, काहीच नाही. मग निवड उघडी हा.
बरं बरं बरं. राशन मिळतं की चांगलं?
मिळते आता अंगठा आहे ना.
कसं आहे धान्य चांगलं आहे की?
चांगलं धान्य येते एखादी पोतं लागत आहे, पण ते अंगठा आहे ना, हलाय राशन बंद व्हायला.
तुमचं अंगठा आहे ना गेले?
हा.
कुटुंबात किती आहेत माणसं?
कुटुंबात इथं नाही तर कोणते बी, मीच एकटे हाव.
बरं बरं. किती भेटते तुम्हाला?
काय को पण 5 किलो.
हा, कोपन 5 किलो भेटते, फ्री भेटते.
हो, फिरी.
बरं बरं बरं. अनेक जण आहेत आपल्यासोबत. काय नाव आहे तुमचं?
शेख सुलतान.
काय करता सुलतान सर तुम्ही?
बांधकाम मिस्त्री.
मिस्त्री. काय मिस्त्रीचं संख्या जास्त आहे पानभोसीमध्ये काय?
आता काय करतील, बेरोजगार असण्यापेक्षा काम केलेलं बरं.
बेरोजगारी आहे समजा.
हा.
काय रोजगार निर्मितीसाठी काय राहावं?
कंपन्या राहाव, MIDC राहाव, काहीतरी काम उद्योग राहाव ना.
काम उद्योग नाही समजा.
हा.
कसं आहे वातावरण आता? तुम्ही इकडे तिकडे जात असता तालुक्यामध्ये, कोणाचं आहे वार?
आता सध्याला तर शिवाभाऊ नरंगले यांचं वार आहे समजा.
आता गावातले असल्यामुळे तुमच्या
नाही, गावातले नाही, प्रत्येक ठिकाणी आता आम्ही गावगावी जाताना कामासाठी समजा.
जात आहे जात. अच्छा अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
हा.
आहे मग वारं.
हो.
आपल्यासोबत देवाभाऊ मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहेत. काय तुमचं सध्या चर्चा जोरात आहे लाडक्या बहिणी म्हणून, पैसे येतात का लाडक्या बहिणीचे?
हो, येतात.
किती पडले तुम
अहो, लाडक्या भावाला टाकाव की नाही पैसे बहिणीला टाकून? लाडक्या भावाचं काय राहते की नाही ना? हा.
लाडक्या भावाला पाहिजे?
हा, भावाला नाही तर काय बहिणीला काय? मग भावाने दुसऱ्याला दिल्यावर मतदान कसं करतंय?
मग आता बसा बसा की, बसा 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 की.
होय, लाडक्या भावाला बहिणीला म्हणून भावानं कुठं जावं पाहिजे की नाही भावाला?
हा, काय आता कोणाला करायचं मतदान? कसं आहे वारं कोणाचं आहे?
आता वारं होय, मनावर राहते ते, मतदान सांगायचं राहते काय?
हा नाही, वारं कोणाचं आहे गावामध्ये?
वारं आता ह्या सिलेंडरचं.
सिलेंडरच आहे, वंचितच वारं आहे. अनेक जण आहेत आपल्या सोबत. काय नाव आहे मावशी?
लक्ष्मीबाई.
बर बर बर. काय पैसे येतात की लाडक्या बहिणीचे?
हो.
येतात की. मग आता काय कोणाचं नाही सरकार?
आता कोणाचं?
तुम्हाला जे पैसे, मला काय म्हणायचं आहे, मुख्यमंत्री बरोबर आहे, सांगायचं नाही.
तुम्हाला काय सांगावं आता? मनातलं काय सांगावं तुम्हाला आता? हा.
आता असं होईल काय की बायाला अकाउंटमध्ये पैसे आलेत लाडक्या बहिणीचे, त्यामुळे त्याच सरकारला मतदान करतील असं होईल काय?
हो, करतात, न करायला काय झालं?
बरं, तुम्ही मतदान करताना तुमच्या म्हणजे घरचे मालक आहेत त्यांना विचारून करता की स्वतः स्वतंत्र करता?
आता मतदान स्वतःच करावं लागते आणि कोणाला?
म्हणजे तुमच्या मनानं करता की मालक सांगतात?
नाही, मनानं करायचं.
मनानं करायचं, मालकाचं ऐकायचं नाही. बरं, कोणाचं आहे गावामध्ये वारं काय माहित लोक?
मनानं करायचं. आता काय की आम्ही शेतात राहता.
बरं, अनेक जण आहेत आपल्यासोबत. काय काय नाव आहे?
राजेंद्र भोसीकर.
भोसीकर.
हां.
काय नाव, गावाचं नावच आहे पानभोसी, भोसीकर.
भोसीकरच आहे.
गावाचं नाव तुमच्यामुळे पडलं की गावाच्या नावामुळे तुमचं सरनेम झालं?
हां. नाही, गावाचं नाव नाही.
गावाच्या नावामुळे तुमचं सरनेम आहे का? बरं बरं. काय हवा कोणाची आहे तालुक्यात आपल्या मतदारसंघात?
हवा वंचित बहुजन आघाडी.
हे गाव शिवाभाऊ नरंगले यांचे असल्यामुळे सर्वसामान्य व गावकरी असं म्हणतात की आपल्या गावातला उमेदवार आहे, त्यामुळे आपल्याला सर्वात जास्त प्रतिक्रिया वंचितची येत असेल. सर्वसामान्य जनतेचे मत काय आहे, निवडणुकीचे मुद्दे काय आहेत, सर्वसामान्य जनता काय विचार करते हे जाणून घेण्याचा आपला उद्देश होता. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत.